नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
प्रतियोगितामध्ये विजयी झालेल्या प्रतिस्पर्धींचे सत्कार समारंभ संपन्न. sangli जिल्हा तालुका खानापूर विटे शहरात दिनांक 17/4/2025 रोजी सुंदरगाव पुरस्कार योजना 2023-24 अंतर्गत घेण्यात आलेल्या प्रतियोगितामध्ये खानापूर तालुक्यातील 64 ग्रामपंचायतीचा सहभाग असून या प्रतियोगितामध्ये चांगल्या प्रकारचे प्रदर्शन करून खानापूर तालुक्याचा व पंचायत समितीचा दर्जा उंचावल्याने विविध विभागातील गुणवंत अधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा विटा येथे पंचायत समितीच्या सभागृहामध्ये घेण्यात आला. या दरम्यान सत्कार समारंभास चांगला प्रतिसाद मिळाला असून मोठ्या संख्येने तालुक्यातील शिक्षण विभागातील शिक्षक, शिक्षकेतर तसेच ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, ग्रामसेवक आणि नागरिक त्यांच्या सहकार्याने घेण्यात आलेल्या प्रतियोगितामध्ये चांगल्या प्रकारे आपले प्रदर्शन करून बक्षीस प्राप्त झालेल्या विविध विभागातील अधिकाऱ्यांचे सत्कार आमदार बाबर यांच्या हस्ते घेऊन यश प्राप्त केलेल्या सर्वांनाच गौरविण्यात आले आहे. यावेळी आमदार बाबर यांनी आपल्या विच्छेदेवरून मला या क्षेत्रात यावे लागले असे सांगितले. यामागचे नेमके कारण कोणते, काय म्हणालेत आमदार सुहास भैया बाबर? indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
वास्तविक बीडीओ साहेब बऱ्याचदा माझ्याकडे आले होते की मला तुमचा वेळ पाहिजे आणि पंचायत समितीच्या वतीनं तुमचा एक सत्काराचा कार्यक्रम आम्हाला आयोजित करायचा आहे. पण बीडीओ साहेब, मी आता विधानसभेची निवडणूक होऊन जवळपास 4-4.5 महिने लोटून गेले आहेत आणि या 4-4.5 महिन्यामध्ये 1.5 महिन्याचा कालावधी हा अधिवेशनाचा कालावधी असल्यामुळे मला बऱ्याचदा त्या ठिकाणी सत्काराचे कार्यक्रम मी टाळले होते, कारण भाऊंना पण 1 वर्ष व्हायचं होतं. आणि परवा दिवशी बीडीओ साहेब अचानक माझ्याकडे आले आणि मला म्हणाले की तुमच्या सत्काराबरोबर ह्या सगळेच पुरस्कार म्हणजे शिक्षण विभागाचे असतील, ग्रामपंचायत विभागाचे असतील, आपल्या खेळाडूंसाठी माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम तो होता आणि ते एकत्रित कार्यक्रम करण्यासाठी त्यांनी मला विनंती केल्यानंतर मी आजची वेळ दिली. आजच्या या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थानं बीडीओ साहेबांचा आपण पहिल्यांदा सत्कार केला पाहिजे. ते तुमचे सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय पाटील साहेब, व्यासपीठावरती उपस्थित जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय फिरोज भैया, पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय, आता कुठल्या नावानं हाक मारायची मला, मारुती नावानं हाक मारायची का म्हणजे रेकॉर्डला काय नाव आहे, मारुती नाव, महावीर भाऊ आमचे या ठिकाणी उपस्थित आहेत. मार्केट कमिटीचे माजी संचालक आदरणीय राहुल साळुंके, व्यासपीठावरती वासुंब्याचे उपसरपंच आदरणीय यशवंत दादा, लेंगरे गावचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय सुनील दादा, मार्केट कमिटीचे माजी उपसभापती आदरणीय राजेशभाऊ कदम, माझे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय महेश दादा घोरपडे, व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय बापूराव शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आता सरपंचांचं नाव घ्यायचं अवघड आहे थोडं, कारण समोर सगळ्या गावचे बऱ्यापैकी सरपंच उपस्थित आहेत. काय सरपंच या ठिकाणी व्यासपीठावरती बसलेत. उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू भगिनी, खानापूर पंचायत समितीचे सर्व HOD, सर्व त्यांचे कर्मचारी, जे पुरस्कार प्राप्त जे लोक आहेत त्या सर्वांचं मी पहिल्यांदा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. मी ह्या पंचायत समितीच्या सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांचं, सगळ्या कर्मचाऱ्यांचं, बीडीओ साहेब तुमचं मनापासून या ठिकाणी तुमचे पहिल्यांदा आभार मानेन. आभार कशासाठी मानायचे, कारण शक्यतो राजकारणी माणूस अधिकाऱ्यांचा आभार मानायला धाडस करत नाही, तो टाळत असतो आभार मानायचे. मी माझ्या आयुष्यातल्या काही घटना मात्र तुम्हाला मुद्दाम सांगायच्या आहेत. मी 10 वर्ष ह्या पंचायत राज व्यवस्थेमध्ये काम केले. मी पंचायत समितीचा उपसभापती म्हणून काम केले. शेवटचे 1 वर्ष पंचायत समितीचा फक्त सदस्य म्हणून काम केले. जिल्हा परिषदला उपाध्यक्ष म्हणून काम केले. पण बऱ्याच लोकांना ह्या राजकारणाची सुरुवात झाली कशी, सुहास बाबांना राजकारणामध्ये यायला हवं होतं नव्हतं, हे अनेक गोष्टींच्या चर्चा असेल तरी काय माझे जुने मित्र येत आहेत. आता संतोष दादा या ठिकाणी बसलेत, त्यांना माझ्या आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी माहीत आहेत. फिरोजभाई आहेत, राहुल आहेत, या सगळ्यांना बऱ्याच गोष्टी माझ्याबद्दल माहीत असतील किंवा अनिल भाऊंच्या बरोबर काम केलेले अनेक लोक आज या ठिकाणी समोर बसलेत. पण मी म्हणजे कसं असतं, फिरोजभाईंनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की मी ज्यावेळेला पंचायत समितीचा उपसभापती झालो, पहिल्यांदा ज्या दिवशी मी पंचायत समितीत आलो त्या दिवशी मी त्या पायरीच्या पाया पडलो होतो. आणि आज 13 वर्ष 14 वर्ष पूर्ण झाली, मी ज्या ज्या वेळेला पंचायत समितीमध्ये येतोय त्यावेळेला पंचायत समितीच्या पायरीला पाया पडल्याशिवाय मी आज जात नाही. याला काही भावनिक किनार आहे. माझं अख्खं लहानपण 1980 साली भाऊ त्यावेळेला सभापती झाले आणि 80 ते 90 हा जो भाऊंचा कार्यकाळ होता त्यावेळेला निवडणुका न झाल्यामुळे भाऊ सलग 10 वर्ष पंचायत समितीला सभापती राहिले होते. आणि मी राहिला पंचायत समितीच्या क्वार्टर्सवरती होतो. स्टँडच्या शेजारी क्वार्टर्स आहे, तिथं 10 वर्ष साहेब राहिलोय मी. म्हणजे अख्खं माझं बालपण 82, 81चा जन्म आहे ते 90, म्हणजे माझं 9 वर्ष होईपर्यंत माझं अख्खं माझं जडणघडण जे झालंय ते सगळं त्या पंचायत समितीच्या क्वार्टर्सवरती झाले. बीडीओ साहेब आणि सभापतींच्या निवासस्थानामध्ये फक्त एक भिंत होती आणि त्याही भिंतीला दरवाजा होता.
त्यांचा मुलगा सुद्धा माझा क्लासमेटच होता. तुमचे जेवढे HOD आहेत ना ते सगळे त्यावेळेला त्या ठिकाणी एकत्र राहत होते. भाऊ ज्यावेळेला सभापती असताना जेवढे HOD होते ना ते आजही आमच्या कुटुंबाच्या संपर्कात आहेत, आजही आमच्या त्यांचे ऋणानुबंध आहेत. ते सांगायचा उद्देश एवढाच होता की त्यामुळं कदाचित मी जिल्हा परिषदच्या पायरीच्या पाया एकदाच पडलोय, म्हणजे उपाध्यक्ष झाल्यानंतर पडलो, पण पंचायत समितीच्या मात्र मी त्या ज्या ज्या वेळेला अगदी आज आलो तरी सुद्धा मी त्या ठिकाणी पंचायत समितीच्या पायरीच्या पाया पण वरती आलो. एक भावनिक नातं माझं त्या ठिकाणी 100% आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की मी माझ्या आयुष्यामध्ये किती निर्णय केले याच्यापेक्षा एक निर्णय माझा पक्का होता आणि तो निर्णय असा होता की राजकारणामध्ये मी माझ्या वडिलांचा हाल अत्यंत जवळून बघितलं होतं.